तो पुनव्याची रात आज आली या भरात, धड धड काळजात माझ्या माईना. कधी कवा कुठं कसा जीव झाला येडा पिसा त्याचा नाही भरवसा तोल राहीना. राखले की मर्जी तुमच्या जोडीनं मी आले, कीर्तीच्या या निराया चिंगोले मी झाले. आता
मधलं लय गायचं आहे. तुम दिल की धड़कन में
दिल की धड़कन में
रहते हो,
रहते हो.
आ आ म्हणा की आता मग जसं जमल तसं. इकडे इकडे पुढे या. आ आ आ आ. धन्यवाद. सुरुवातीपासून न चुकता म्हणायचं, न चुकता सुरुवातीपासून. बघू कोण म्हणतंय, म्हणेल त्यांना लगेच पैठणी आणि नथनी पण सोन्याची. ओळखलंय का कोणी गाणं कुठलं आहे? पीस वाजव बघे सुरुवातीपासून. ओ वहिनी या ना, खरे वहिनी, कटरीना वहिनी. हा,
जीव झाला येडा पिसा त्याचा नाही भरवसा तोल.
ते साऊंडवाला ओरडते हो,
जीव झाला येडा पिसा त्याचा नाही भर.
दवाखान्यात जाऊन या, चुकलं. हा बोला. हा
झाली पुनवीची रात,
नाही, चैत पुनवेची आहे.
सॉरी, चैत पुनवीची रात आज आली या भरात.
नाही, दिले देऊ नका, दिले देऊ. हा काय
चैत पुनवेची रात आज आली या भरात, झाली धड धड काळजात.
बीपी वाढलाय, बीपी. हा धड धड जाऊ या की वहिनी या की आता मला चार माणसं तोडवत यायला कसं चांगलं वाटेल. माझं व्हायचं जायचं कुठं. अ शांताबाई काहीच नाही, या ना दोन पावलं या अजून. हा हा ते असते हो, मध्ये मध्ये असं केलं भारी वाटतं माहिती आहे, मी बी करत असतो असं. हा बोला.
आवाज एवढा चांगला नाहीये पण
फोटो नाही काढायचा आवाजाचा, फक्त तुमचं शूटिंग घेणार आहेत ते. माईक माझ्याकडे राहू द्या, ते साऊंडवाला चष्म्यातनं बघतोय. ए ते वाजवणार आहेस का? तुम्ही म्हणलं की ते वाजवतात. हा
आज पुनव्याची
चैत्र पौर्णिमेचे आज नाहीये.
चैत पुनव्याची रात आज आली या बरात, धड धड काळजात माझ्या माईना. कधी कवा कुठं कसा जीव झाला येडा पिसा घरचा नाही भरवसा तोल राहीना. राखले की मर्जी तुमच्या जोडीनं मी आले, कीर्तीच्या या धुनी राया चिंगोले मी झाले. आता पुन्हा भेटू केव्हा तरी साजना.
ते मधलं नाही गायचं. आता बारा वाजले दत्ता, बारा वाजले नाही ना? एक चांगले म्हणले बिचारे, अनेक साडी देत नाही, देऊन टाक जाऊ द्या. अजून अजून एक गाणं, पुढचं लास्ट गाणं घेऊया जी. माईक माझ्याकडेच. हा
चमचम करता है ये नशीला बदन, करना चाहे हर कोई मुझसे मिलन. चमचम करता.
जमलं जमलं. काय बऱ्याच जणी वर यायला पण नको म्हणतात म्हणून आपण खालीच घेतोय. ओके बरं मी म्हणू तुम्ही डान्स करता चालेल. बरं कुठलं आमच्याकडे एक संध्या म्हणून पोरी
नाही येत.
पैठणी तयार आहे लगेच. कुठलं बी म्हणा जाऊ दे, तुम्हाला द्यायचे, तुमच्याकडे बाळ पण आहे लहान म्हणून म्हटलं काहीतरी. ते कोण तुम हे दुसऱ्याच आहे का? लोकांची लेकरं कशाला घेऊन बसला हो? शेजारणीच आहे ते घेऊन बसल्या. आईला बोला लहान बाळ आहे बोला बिचारीला साडी दे. कुठलं गणपतीची आरती म्हणा, हा नवऱ्याची आरती म्हणा, कुठली तरी म्हणा हो, काहीतरी म्हणा, ऐकायचे मला. हा
नाही येतो मला, तुम्ही म्हणा.
मी म्हणू?
हम्म, तुम्ही म्हणा मग मी म्हणते.
अच्छा. हाँ, तुम दिल की धड़कन में
दिल की धड़कन में
रहते हो,
रहते हो.
आ आ
नाही येत.
म्हणा की आता मग जसं जमेल तसं. इकडे इकडे पुढे या. आ आ आ, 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 तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो.
दिल की धड़कन में रहते हो, रहते हो.
बाहों में आ जाओ, सपनों में.
बाहों में आ जाओ, सपनों में खो जाओ, तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो, मेरी सांसों में रहते हो, रहते हो, बाहों में आ जाओ.
येत नाही म्हणलं, रानू मंडल पेक्षा भारी गाणं म्हणलं की. आ!
तेरी मेरी प्रेम का
आहे बस. वहिनींना माझ्याकडून एक बक्षीस. टाळ्या वाजू द्या सगळ्यांच्या. ए, ठीक आहे. हाय. तुम्हाला काय वाटलं होतं, मी काय येडा आहे का? त्यांनी तीन वर्ष एवढंच बजेट दिलंय
कमिटीच्या नावानं आणि मी अशी चैनी काढून दिलं, घरात घेईन का?
तुम्हाला चैन वा- बाई असं पण छान गाणं म्हणले की.
नाही का बसा.
तुम्हाला
द्या माघारी मग. बरं, काय सांगाल, कसं वाटलं आज तुम्ही या गावात कार्यक्रमात आलात? हो, ते एक डान्स करा ना ते इकडं. हा, कसं
काय करू?
तुम्ही कुठं जमात येऊन हा, यात्रा कमिटीला काय सांगाल?
छान वाटलं. एवढं बोला येत नाही.
जेवढं येतं तेवढंच बोला. हा, ए अ, वहिनी, कलर बघा. हा, दुसरा दोन चार कलर आहेत बघा. भाभी, ये देखो, इसका डिजाइन अच्छा है. ये देखो, ये ये आपके आप पे उठ के दिखेगा. ये देखो, चलेगा हो. हाँ, मतलब कलर बदलून मागते का काय बेचारी? बदल के लिए नहीं तो इनके पास से ले, हमारा बार का भाव है.